तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज दिनांक आहे तेवीस मार्च आणि उद्याच्याला आहे चोवीस मार्च. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता आ, जसं की काही दिवसापूर्वी म्हणजे दोन ते तीन दिवसापूर्वी राज्यातील विदर्भातील काही भागामध्ये पावसाने हजेरी लावली. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आता जे आहे पावसाला सध्या उघडीप आपल्याला पाहायला मिळत असेल आणि राज्यातील काही भागामध्ये सध्या आपल्याला ढगाळ वातावरण जे आहे आपल्याला पाहायला मिळत असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अंदाज या ठिकाणी द्यायचा होता, त्यासाठी आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवत आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या आता राज्यामध्ये तीस म्हणजे एकतीस तारखेपर्यंत राज्यामध्ये जे काय तुमचे शेतीची कामे करायची असेल शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावी, कारण की राज्यामध्ये जे आपला एक एप्रिलपासून राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला ज्या या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर हा जो अवकाळी पाऊस आहे आपला एक दोन तीन तारखेपासून ते जवळजवळ चार पाच तारखेपर्यंत आपल्याला जे आहे एक एप्रिलपासून ते पाच एप्रिलच्या दरम्यान आपल्याला जे आहे अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा अवकाळी पाऊस कोणत्या भागामध्ये पाहायला पडेल व कोणत्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आपल्याला जे वातावरण पाहायला मिळत आहे, सध्या आपल्याला काही भागामध्ये सध्या ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे, तर काही भागामध्ये आपल्याला थोडीफार कुठेतरी हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि गेल्या दोन दिवसामध्ये विदर्भातील काही भागामध्ये पावसाने हजेरी लावली. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जो पाऊस पडणार आहे तो म्हणजे एक एप्रिलच्या दरम्यान आता पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक एप्रिलपासून ते पाच एप्रिलच्या दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा जो अवकाळी पाऊस आहे आपल्याला उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि जे आहे कोकणपट्टी आणि जे आहे पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर एक एप्रिल आणि दोन एप्रिलच्या दरम्यान जो पाऊस पड आपल्याला पा पडणार आहे तो पाऊस आपला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर तसेच जे आहे जालना, जळगाव, मालेगाव, नाशिक तसेच अकोला, अमरावती, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर या भागामध्ये आपल्याला जे आहे एक दोन तीन तारखेचे तीन एप्रिलच्या दरम्यान आपल्याला जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भागामध्ये पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रातील वैजापूर, जळगाव तसे धुळे, मनमाड, मालेगाव आणि जे आहे इगतपुरी, जुन्नर या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची शक्यता आपल्याला एक एप्रिलनंतर या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच कोकण भागामध्ये सुद्धा हा पाऊस पडणार आहे. कोकण भागामधील रत्नागिरी तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच पुणे भागामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे ए दौंड तसेच जामखेड तसेच अम अहिल्यादेवीनगर, आपलं अहिल्यानगर आणि तसेच आहे जे आहे शेतकरी मित्रांनो बीड हा जो म्हणजे जवळजवळ परभणीपासून हिंगोली हिंगोलीपर्यंत आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
आता जो पाऊस पडला दोन तीन दिवसापूर्वी तो विदर्भामध्ये पडला, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो आता जो एक तारखेनंतर जो पाऊस पडणार आहे विदर्भ सोडून इतर भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एक एप्रिलच्या नंतर एक एप्रिलच्या नंतर जो पाऊस पडेल तो पडेल तो पाऊस म्हणजे विदर्भात पाऊस नसणार आहे, तो पाऊस विदर्भात नसेल, फक्त विदर्भ सोडून मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये तसेच कोकण भागामध्ये तसेच मुंबई, पुणे या भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे सध्या आपल्याला तर शेतकऱ्यांची जी काही आपली शेतीची कामे करायची असेल, शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे या तीस तारखेपर्यंत म्हणजे एकतीस तारखेपर्यंत आपली शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये पुन्हा एकदा एक तारखेपासून पावसाचा अंदाज या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये हा पाऊस चार ते पाच सात सहा तारखे पाच तारखेपर्यंत आपल्याला राहील आणि त्यानंतर जे आहे शेतकरी मित्रांनो एकतीस तारखेपर्यंत आपल्याला फक्त काही भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागामध्ये थोडंफार म्हणजे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला विदर्भातील काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. या दोन ते तीन दिवसामध्ये आपल्याला जे आहे विदर्भातील काही भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये फार काय विदर्भ सोडून इतर भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता एकतीस तारखेपर्यंत कुठेही पाहायला मिळणार नाही. फक्त एकतीस तारखेपर्यंत जो पाऊस आपल्याला पाहायला मिळेल थोडाफार तो पाऊस फक्त विदर्भातील भागामध्ये राहील आणि एक तारखेनंतर राज्यामध्ये एक एप्रिलपासून ते जवळजवळ पाच एप्रिलच्या दरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनीसुद्धा या ठिकाणी अंदाज दिलेला आहे की राज्यामध्ये एक एप्रिलपासून पावसाची शक्यता या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे जर वातावरणामध्ये जर अचानक जर बदल झाला तर शेतकऱ्यांना जे आहे या ठिकाणी सांगितलं जाईल की राज्यामधील कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला एक तारखेपासून ते पाच तारखेदरम्यान कोणत्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, कोणत्या ज्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्त पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं जाईल. आणि शेतकरी मित्रांनो जे आपल्याला सध्या जे वातावरण पाहायला मिळत आहे सध्या फक्त सध्या ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आहे तेवीस तेवीस मार्च आणि आजसुद्धा जे आहे राज्यामध्ये फक्त दुपारनंतर आणि ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळत आहे, परंतु काही पावसाची शक्यता राहणार नाही. आणि असंच जे वातावरण आहे हे असंच वातावरण एकतीस तारखेपर्यंत राहील आणि एकतीस तारखेच्या नंतर राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे शेतकऱ्यांसाठी हा होता Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकऱ्यांसाठी हा होता महत्त्वपूर्ण या ठिकाणी Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या पावसाची ढगाळ वातावरण आहे की पावसाचे अंदाज तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे जसं की राज्यामधील तुमची काही जी शेतीची कामे राहिली असतील शेतकऱ्यांची शेतीची या शेतीची कामे या चार ते पाच दिवसामध्ये आपली शेतीची कामे शेतकऱ्यांनी आपली करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये वातावरणामध्ये आता बदल होणार आहे. हा हवामान अभ्यासक पंजाब डख यांनीसुद्धा ते सांगितलेलं आहे. काही राही एक एप्रिलपासून आपल्याला हवाम हवामानामध्ये बदल पाहायला मिळेल आणि या ठिकाणी आपल्याला दिसतसुद्धा आहे की एक तारखेदरम्यान म्हणजे दोन तीन तारखेदरम्यान आपल्याला या ठिकाणी निळसर पट्टा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जो हा जो पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला दोन एप्रिलच्या दरम्यान पाहायला मिळत आहे तो पाऊस मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील आणि कोकण भागामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला दिसत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तर आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर धन्यवाद.